नमस्कार, मी अजय पाटील. आपण पाहत आहात SA news Maharashtra. आज आमची टीम आलेली आहे महाराष्ट्रातील बुलढाणा या शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले कॉन्व्हेंट स्कूल या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यात एक दिवसीय विशाल सत्संगाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक भाविक सत्संग ऐकण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी या ठिकाणी कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे आणि संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाचे काय उद्देश आहे, हे या सत्संगाच्या कव्हरेजमधून आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. त्यासाठी आपण पाहत राहा SA news Maharashtra. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
नवल सिंग दास.
सर, आपण कुठून आलात?
खामगाव तहसीलमधील तांदुळवाडी या गावातून.
आपण काय करतात?
शेती करतो.
आज आपण या ठिकाणी कशासाठी आले?
Sant Rampal Ji Maharaj यांचे इथं सत्संगाचं आयोजन केलेलं आहे.
तर संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाचे काय उद्देश आहे?
संत रामपालजी महाराजांचे सत्संगाचे उद्देश हे आहे की सर्व समाज मानव जातीला सद्भक्ती देऊन, शास्त्रप्रमाणित ज्ञान सांगून सद्भक्ती देऊन मोक्षापर्यंत पोहोचवावे, हे संत रामपालजी महाराजांचे उद्देश आहे.
Sant Rampal Ji Maharaj कशाच्या आधारावर सत्संग करतात?
Sant Rampal Ji Maharaj सर्व शास्त्र धर्मशास्त्राच्या आधारावर सत्संग करत असतात.
संत रामपालजी महाराजांचे समाज सुधारणेच्या कार्यामध्ये कुठले योगदान आहे?
संत रामपालजी महाराजांकडून जेही अनुयायी नामदीक्षा घेतात त्यांच्यासाठी काही मर्यादा किंवा नियम दिलेले आहेत. त्या नियमामध्ये हुंडारहित समाज निर्माण करणे, म्हणजे हुंडा देणे घेणे चालत नाही, अस्पृश्य अस्पृश्यता भेदाभेद हा चालत नाही आणि भ्रष्टाचार मुक्त भारत यासारख्या अनेक समाज उपयोगी ज्या रीती आहेत त्या चालू करून ज्या अनिष्ट रूढी परंपरा त्या समाप्त करण्याचे काम Sant Rampal Ji Maharaj करतात.
ठीक आहे सर, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव काय आणि तू कुठून आलीस?
माझे नाव गायत्री, मी बुलढाणा तालुका नांदुरा येथून आले.
अच्छा, तू कुठल्या क्लासमध्ये शिकतेस?
मी 12th computer science.
तू सायन्सची विद्यार्थी आहे, तर मला तुला प्रश्न असा विचारायचा आहे की आजच्या विज्ञानाच्या युगामध्ये आध्यात्मिकतेला किती महत्व आहे?
आजच्या विज्ञानाच्या युगामध्ये आध्यात्मिकतेला तेवढंच महत्व आहे जेवढं आधी होतं आणि पुढे पण तेवढंच महत्व राहणार, कारण की अध्यात्माशिवाय आपल्या जीवनाची गती नाही, म्हणजे मोक्षाचा मार्ग तर आपल्याला मिळणार नाही आणि आपल्या जीवनाचा जो मेन उद्देश आहे तो आपल्याला कळणार नाही अध्यात्माशिवाय.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की लोकांमध्ये असा भ्रम आहे की संत रामपालजी महाराजांचे जेवढे शिष्य आहेत ते अंधश्रद्धेनुसार जोडलेले आहेत.
नाही, हा जो भ्रम आहे त्यांचा हा चुकीचा आहे. संत रामपालजी महाराजजीचे शिष्य आहे ते अर्ध्याहून जास्त शिक्षित आहे आणि शिक्षित आहे तर त्यांनी त्यांचे ग्रंथ उघडून बघितले की आधी आपले ग्रंथ काय सांगतात आणि जे संत रामपालजी महाराज सांगत आहे त्यांच्याशी मिळून बघितलं, ते खरं त्यांना मिळालं आणि मगच त्यांनी नामदीक्षा घेतली. आणि अंधश्रद्धेवाली ही भक्ती नाहीच आहे, याच्यात शास्त्रानुसार ही भक्ती आहे. तर असं काहीच नाही आहे की संत रामपालजी महाराज यांचे शिष्य अंधश्रद्धेने जोडलेले आहेत. सर्व शिक्षित आहे आणि सर्व शास्त्रानुसार भक्ती करत आहे.
तर संत रामपालजी महाराज शास्त्रविधीनुसार भक्ती सांगत असतात. त्याच्या पुढचा प्रश्न माझा असा आहे की गीताजीचं जे ज्ञान आहे ते संत रामपालजी महाराज सांगतात की गीताजीचं ज्ञान काळब्रह्माने सांगितलं आणि अन्य धर्मगुरू असं सांगतात की गीताजीचं ज्ञान श्रीकृष्णाने सांगितलं. तर खरं काय आणि खोटं काय?
खरं हे आहे जे संत रामपालजी महाराज सांगतात की गीते
याचं कुठलं प्रमाण सांगतात का?
याचं प्रमाण गीता अध्याय 11, सॉरी, गीता अध्याय 11 श्लोक 32 मध्ये गीता ज्ञानदाता म्हणत आहे की मैं बडा हुआ काल हूँ, अभी प्रकट हुआ हूँ. म्हणजे मी मोठा काळ आहे आणि मी आता प्रकट झालेलो आहे. जेव्हा की श्रीकृष्णजी आधीच युद्धाच्या मैदानामध्ये होते, उपस्थित होते, मग त्यांनी असं नसतं म्हटलं की मी आता प्रकट झालोय म्हणून आणि मी काळ आहे. श्रीकृष्ण तर पहिले काळ नव्हतेच. आणि त्यांनी हे पण आहे की श्रीकृष्णजी अनेक वेळा शांतिदूत म्हणून गेले होते की युद्ध नाही व्हावं म्हणून, पण नंतर त्यांच्या अंदर जो काळ बोलला तो काळ होता. ते स्वतःनी ते त्यांनी प्रेरणा नाही दिली अर्जुनाला की तू युद्ध कर, तो तर काळ होता. जर श्रीकृष्णजी तर शांतप्रिय आहे, ते तर शांतिदूत म्हणून गेले होते की युद्ध नाही व्हावं म्हणून असं.
ठीक आहे, धन्यवाद.